आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. मागील काही दिवसांपासून आपण Sangola Politics या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर Sangola तालुक्यातील विविध जिल्हा परिषद गटांचा आढावा घेतोय. आज आपण Sangola तालुक्यातील एक महत्त्वाचा जिल्हा परिषद गट असलेल्या कडलास गटाचा आढावा घेणार आहोत. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गटामध्ये महिला ओपन हे आरक्षण घोषित झाल्यापासून या गटामध्ये विविध राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गटात तब्बल अर्धा डझन महिला या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गटाच्या निर्मितीनंतर यावेळेस ही दुसऱ्यांदा निवडणूक होते. मागील वेळेस या जिल्हा परिषद गटावर महिला एस सी हे आरक्षण पडलं होतं, त्यामुळे यावेळेस तरुण उमेदवारांना संधी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र यावेळेस सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी हे आरक्षण घोषित झाल्यामुळं या जिल्हा परिषद गटातील ओपन प्रवर्गातील तरुण इच्छुक नेते मंडळींच्या आणि कार्यकर्त्यांच्या अपेक्षेवर सध्या पाणी फिरल्याचं दिसतंय. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गटामध्ये सध्या सहा महिला इच्छुक असल्याचं दिसतंय. मात्र यापेक्षा आणखी महत्त्वाची नावं पुढे येण्याची शक्यता आहे. मंडळी, या जिल्हा परिषद गटात नेमक्या कोणकोणत्या महिला इच्छुक आहेत ते आता पाहूया. यामध्ये राणी पाटील, शोभा खटकाळे, अनिता येलपले, संगीता शिंदे, जयश्री पवार, सुरेखा शिंदे या महिलांची नावं सध्या चर्चेत आहेत. मंडळी, Sangola तालुक्यातील इतर सर्व जिल्हा परिषद गटापेक्षा कडलास जिल्हा परिषद गटाची ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे, कारण या जिल्हा परिषद गटामध्ये सर्वसाधारण महिला प्रवर्गातून तब्बल सहा महिला इच्छुक आहेत आणि या सर्वच्या सर्व सहा महिला या विविध राजकीय पक्षांशी संबंधित आहेत. मंडळी, तालुक्यात युती आघाडीचं गणित जर फिसकटलं तर सर्वच्या सर्व राजकीय पक्षांकडून या सर्व महिला उमेदवारांना उमेदवारी मिळू शकते. त्यामुळं तालुक्याचं सर्व लक्ष सध्या कडलास जिल्हा परिषद गटावर लागून राहिले. मंडळी, या जिल्हा परिषद गटात आरक्षण बदलामुळं मातबर तरुण इच्छुकांची संधी हुकल्यामुळं त्यांनी आता आपल्या मातोश्री व तसेच सौभाग्यवतींसाठी फिल्डिंग लावल्याचं दिसून येतं.
मराठा समाजाचं प्राबल्य असणाऱ्या या कडलास जिल्हा परिषद गटातून आत्तापासूनच उमेदवारीसाठी मोठी रस्सीखेच होत असल्याचं दिसून येते. यामध्ये उद्योजक योगेश खटकाळे यांच्या मातोश्री तथा माजी उपसभापती शोभाताई खटकाळे, शहाजी बापूंच्या स्नुषा राणीताई पाटील यांनी निवडणुकीच्या रंगणात उतरण्याची जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसते. दरम्यान याही गटात इच्छुकांचे लक्ष नेत्यांच्या युती आघाडीकडेच लागल्याचं दिसून येते. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गटाच्या निर्मितीनंतर यावेळेस होणारी ही दुसरी निवडणूक आहे. या जिल्हा परिषद गटातून पहिल्या वेळी झालेल्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संगीता संगम धांडरे यांनी शिवसेनेचे उमेदवार मेघा दीपक आयवळे यांचा पराभव करत त्यावेळेस विजय मिळवला होता. तर याच जिल्हा परिषद गटातील कडलास पंचायत समिती गणातून आघाडीच्या शोभाताई खटकाळे व आजनाळे पंचायत समिती गणातून राणीताई कोळवले या दोन्ही महिलांनी त्यावेळेस विजय संपादन केला होता. मंडळी, यावेळेचं गणित थोडंसं वेगळं आहे. यावेळेस कडलास जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाला आहे. या आरक्षण बदलामुळं मातबर तरुण इच्छुकांची मात्र सध्या थोडीशी घोर निराशा झाल्याची दिसून येते. त्यामुळे आता इच्छुक असलेल्या अनेक अनेक मातबर तरुण कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी आपल्या घरातील मातोश्री तसेच सौभाग्यवतींच्या उमेदवारीसाठी त्या त्या पक्षाकडं फिल्डिंग लावण्यास सुरुवात केलेली आहे. मंडळी, तरुण कार्यकर्ते योगेश खटकाळे हे त्यांच्या मातोश्रीसाठी, तर शहाजी बापूंचे पुतणे सूरज पाटील, जिल्हा दूध संघाचे संचालक विजयदादा एलपले, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार दिघे, समाधान पवार व सुनील पवार हे आपापल्या सौभाग्यवतींसाठी उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक आहेत. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गटामध्ये कडलास, अकोला, वासूद, केदारवाडी, वाटंबरे, अजनाळे, लिगाडेवाडी, कमलापूर, गोडसेवाडी, चिनके, यलमार मंगेवाडी, वजरे या गावांचा समावेश होतो. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गटाचं आरक्षण जाहीर होण्यापूर्वी या जिल्हा परिषद गटातून उद्योजक योगेश खटकाळे, शहाजी बापूंचे पुतणे सागर पाटील, जिल्हा दूध संघाचे संचालक विजय एलपले, सुनील पवार, समाधान पवार व माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार शिंदे, उद्योजक दत्तात्रय टापरे आदी मातबर तरुण हे उमेदवारीसाठी इच्छुक होते. मात्र आरक्षण सोडतीमध्ये कडलास जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिला, कडलास पंचायत समिती गण सर्वसाधारण पुरुष, तर अजनाळे पंचायत समिती गण हा अनुसूचित जाती पुरुष या प्रवर्गासाठी आरक्षित झाला आहे.
मंडळी, कडलास पंचायत समिती गणातून माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार शिंदे, समाधान पवार, सुनील पवार, गिरीश गायकवाड, संतोष जाधव, तर आजनाळे पंचायत समिती गणातून चंद्रकांत चंदनशिवे, दीपक आयवळे या नावांची सध्या चर्चा सुरू आहे. या सर्वच इच्छुकांनी आपापल्या पक्षाकडे उमेदवारी मिळण्यासाठी फिल्डिंग लावल्याचंही समजते. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गटामध्ये शोभाताई खटकाळे, राणीताई पाटील, जयश्री पवार, वैशाली पवार, संगीता शिंदे, सुरेखा शिंदे, अनिता येलपले या महिला इच्छुक असल्याचंही समोर येते. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गट हा राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. या कडलास जिल्हा परिषद गटातील समाविष्ट असणाऱ्या विविध गावांमध्ये Sangola तालुक्यातील ज्या महत्त्वाच्या पक्षांमध्ये नेते मंडळी आहेत त्यांची ही गाव आहेत. त्यामुळं कडलास जिल्हा परिषद गटावर आपल्याच पक्षाचा झेंडा फडकावा यासाठी या सर्व पक्षातील नेते मंडळींनी कडलास जिल्हा परिषद गटावर आपलं लक्ष केंद्रित केले. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गटामध्ये महिला आरक्षण घोषित झाल्यामुळं नाउमेद झालेल्या तरुणांनी जिद्द न हारता कडलास जिल्हा परिषद गटाचं सदस्यत्व आपल्याच घरातील महिलेकडे यावं यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गटामध्ये तब्बल सहा महिला इच्छुक आहेत आणि या सर्व सहाही सहा महिला विविध राजकीय पक्षांच्या नेते मंडळींशी संबंधित मातोश्री, भगिनी किंवा त्यांच्या सौभाग्यवती अशा स्वरूपात आहेत. त्यामुळं मंडळी, या जिल्हा परिषद गटातील निवडणूक ही चुरशीची होणार आहे. मात्र त्यापूर्वी या गटातील उमेदवारीची घोषणा करण्यापूर्वी त्या त्या पक्षातील नेते मंडळींना मोठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. shetkari_kamgar_paksh, Shiv Sena Shinde गट, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी अशा सर्वच पक्षाच्या नेते मंडळींना या जिल्हा परिषद गटामध्ये आपला उमेदवार देत असताना मोठी चाचपणी आणि कसरतही करावी लागणार आहे. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गटामधून समोर आलेली ही नावं पाहता याहीपेक्षा आणखी इतर महत्त्वपूर्ण नावं पुढे येण्याची शक्यता आहे. कारण माजी आमदार दीपकआबा_साळुंखे पाटील यांच्या भगिनी तथा सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयमालाताई गायकवाड या याही या कडलास या गावातील आहेत. त्यामुळं कडलास जिल्हा परिषद गटातून ऐनवेळेस जयमालाताई गायकवाड यांचं नाव पुढे येते का हेही महत्त्वाचं आहे. मंडळी, कडलास जिल्हा परिषद गट हा Sangola तालुक्यातील राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा गट समजला जातो आणि या गटावर आपल्या पक्षाचा झेंडा फडकावा यासाठी सर्वच पक्ष तयारीला लागल्याचं दिसतंय. तर मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.